नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारामध्ये आले आहोत. आपल्या चॅनलचं नाव आहे शेतकरी दौरा. जर आपल्या चॅनलला कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचतील. तर मित्रांनो, आपण ह्या ज्या काय गाया आहेत, व्यापारी आहेत, हे इंदापूर बावड्याचे आहेत, तर आपण त्यांची मुलाखत घेऊया. नमस्कार मामा, काय आपला परिचय, नाव काय आपलं?
नमस्ते. नवनाथ.
नवनाथ. बरं, ही काय गाय किती वेळ त्याची?
हे दुसऱ्या हाताला.
दुसऱ्या त्याची आहे काय?
हा, हे नव्वद सांगतो.
काय किंमत सांगितली हिची? नव्वद.
हा,
मग या जरा, किती वेळ त्याचे?
हे दुसऱ्या हाताला.
पहिल्या त्याला किती पिळे ही गाय?
आठ नऊ आठ नऊ लिटर पिळेल.
आठ नऊ आठ नऊ लिटर पिळे काय? बरं बरं ठीक आहे. दाताला
चौशे सहा दात आहे.
सहा दात आहे. बरं बरं. ह्या गायची काय किंमत सांगताय?
हे दुसऱ्या आहे दाताला.
हां,
तिचे एक पंधरा सांगतो.
एक लाख पंधरा हजार.
हा, दुसशे.
दाताला दोनशे आहे काय? किती वेळ त्याची?
पहिला रो.
पहिला रो.
हो,
बरं बरं. ठीक आहे.
हे बी पहिला रोस आहे.
पहिला रोज आहे का?
हा, ही चौसा आहे दाताला.
चौसा आहे काय?
हो,
बरं बरं. किती वेळ त्याची?
हे पहिला रोस आहे.
पहिला रोज आहे का?
हो,
बरं बरं. एक ह्या गायची काय किंमत सांगताय?
हे चौशे आहे, पहिला रोस आहे.
पहिला रोज आहे का?
हा,
सगळ्या आपल्याकडे पहिला रोज गाय असतात का सगळ्या?
पहिला रोस आहे का? पहिला रोस आहे.
बरं बरं. तर मित्रांनो, पहिला रोज गाय एकदम टॉपच्या फुल एच एफच्या गाय आहेत सगळ्या. आज यांनी पहिला रो गाया भरलेल्या आहेत बाजारामध्ये. तर आपण गाया बघून घेऊ शकताय. दादाला कशी आहे?
हे चौशे.
चौशे आहे काय?
हम्म.
बरोबर. ही जी काय किंमत सांगताय?
हे एक पाच सांगतो.
एक लाख पाच हजार रुपये.
हा, बोला, होईल कमी जादा.
दे घ्यायचं काय कमी जादा व्यवहाराला बसल्यावर.
हो, हे दुसऱ्या हाताला सहा दाता.
दाताला साधा दुसऱ्या येतात. पहिल्या येताला किती पिळे आहे गाय?
पहिले लिटर चोवीस लिटर पिळलेले दोन टाइम.
चोवीस लिटर दोन टायमाचं. तर एखादा शेतकरी आला तर त्याला काढून देणार का दूध?
नाही, आपण मग बोलीत नाही देत आपण. जी शेतकऱ्याला सांगितले त्यालाच पुढं सांगतो ना.
हां, म्हणजे आपला व्यापार असल्या म्हणजे शेतकरी असले सांग
व्यापार असल्यामुळे ज्या माणसाने पुढच्या माणसाने सांगितले त्या माणसाला पुढं सांगतो आपण.
तसं आपण सांगताय.
हा, सडाची अंगाची.
गॅरंटी कशा कशी देत आहे? सडाची अंगाची. बरं बरं. शी किती वेळ त्याची?
हे पहिला रोज आहे. हे दुसरी पाडे.
पहिल्या रोज आहे का? दुशी.
हो,
बरं बरं बरं. काय किंमत?
हे एक पाच सांगतो.
एक लाख पाच हजार रुपये.
हो,
बरं बरं. तर मित्रांनो, एक लाख पाच हजार रुपये गाई या गाईची किंमत सांगितली आहे. आपण कास बघून घेऊ शकताय. एकदम टॉपची गाई आहे.
हे ह्या गाईची काय किंमत सांगताय?
ही चौशे आहे दाताला.
दाताला वेत पहिला रोज आहे.
हां, येत पहिल्यावर आहे. हो,
किती गाय आहेत आपल्याकडे आज बाजारात?
आज नऊ आहे त्या.
नऊ.
हो,
आणि के पहिल्यावर किती येते आपल्याकडे आज?
पहिल्या रो आठ आहे त्या, एक का दुसऱ्या येतात.
पहिल्यावर काय आठ आहे त्या.
आठ आहे.
बरं, किंमत काय सांगितली हिची?
पंच्याण्णव सांग.
पंच्याण्णव.
हो,
बरं, हिचं काय सांगताय?
हे दुसरी आहे पाडे.
ही दुसरी आहे काय?
हां,
बरं बरं. हिची किंमत पहिला रोज आहे का?
हिचे ऐंशी हजार सांग पहिला रोज.
बरं बरं, ऐंशी हजार रुपये.
हो,
हिचं काय सांगताय? शिंगट्या काय द्या.
ही पहिला रोज आहे, दुसरी आहे दाताला.
हां, पंच्याऐंशी हजार.
हिचं पंच्याऐंशी सांगतो. हा, इकडे तिकडे होईल.
दे घ्यायचं काय व्यवहाराला बसलं.
हो,
बरोबर. मला आपला नंबर भेटेल का?
भेटेल की.
नंबर सांगा आपला.
नव्याण्णव बावीस एकोणचाळीस चौऱ्याऐंशी झिरो नऊ चौऱ्याऐंशी झिरो नऊ.
नव्याण्णव बावीस एकोणचाळीस चौऱ्याऐंशी झिरो नऊ.
हो.
तर मित्रांनो, आपण ह्या आज बाजारात त्यांनी नऊ गाई आणली या व्यापाऱ्यांनी. तर या नऊ गाया पूर्ण आठ गाया ज्या आहेत त्या पहिला रो आहेत आणि एक गाय आहे ती दुसऱ्या आहे त्याच्या. <coughs> पहिला रो गाय आपण एकदम टॉपच्या आहेत. आपण यांच्या कासा बघून घेऊया आणि गाया पण बघून घेऊया. <coughs> एकदम असा टॉप अशा या गाया आहेत, पहिला रो गाय आहेत. हे ही पहिला <clears throat> ही पहिला रो गाय आहे. आपण हिची कास बघूया. कमीत कमी बावीस लिटर दूध दे देईल असे या मालकाने या गाई सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, शेतकरी दौरा या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक करायचा आहे, शेअर करायचा, सबस्क्राईब करायचा आहे. धन्यवाद.